बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी.
देगलूरमध्ये मोठी राजकीय हलचल, ओबीसी नेते गंगाधरराव भांगे यांचा भाजपात प्रवेश. नमस्कार देगलूरकरांनो, आपण पाहत आहात NCN news TV. आज देगलूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडली आहे. ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते गंगाधरराव भांगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला रामराम ठोकत भाजपात प्रवेश केला आहे आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी देगलूर नगराध्यक्ष पदासाठी इच्छा व्यक्त केली आहे. नोव्हेंबर 12 रोजी घडलेली ही राजकीय घडामोड देगलूरच्या राजकारणातील मोठा टर्निंग पॉइंट मानली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी प्रदेश चिटणीस राहिलेले गंगाधरराव भांगे यांनी भाजपात प्रवेश करताच शहरातील राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. भांगे यांनी सांगितले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीनं प्रेरित होऊन तसेच खासदार अशोकराव चव्हाण, डॉक्टर अजित गोपछडे आणि आमदार जितेश अंतापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी काम करणार आहे आणि म्हणूनच भाजप हा माझा पुढील राजकीय प्रवास असेल. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार जितेश अंतापूरकर यांच्या निवासस्थानी पार पडला. या कार्यक्रमाला देगलूर बिलोली विधानसभा प्रमुख शंकरराव कतेवार, माजी शिक्षण सभापती मिसाळे गुरुजी, माजी पंचायत समिती सभापती शिवाजीराव देशमुख बळेगावकर, शीतलताई अंतापूरकर, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत दासरवार, भाजपा नेते दीपक शहाणे तसेच मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शहराच्या सर्वांगीण विकासाबाबत बोलताना भांगे म्हणाले, आर्थिक प्रगती, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, वाहतूक आणि पाणीपुरवठा या क्षेत्रांमध्ये सुधारणा करणे हे माझे प्राधान्य आहे. बेरोजगारी कमी करण्यासाठी रोजगार निर्मिती, पर्यावरण संवर्धन आणि कचरा व्यवस्थापनासाठी ठोस उपाययोजना करणार आहे. या वक्तव्यामुळे देगलूरच्या आगामी नगरपरिषद निवडणुकीत भांगे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. आमच्या NCN news टीव्हीच्या रिपोर्टरने गंगाधरराव भांगे यांची खास मुलाखत घेतली आहे. त्यांनी भाजपात प्रवेशाचे खरे कारण, पुढील राजकीय धोरण आणि नगराध्यक्ष पदासाठीची त्यांची तयारी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. तो एक्सक्लुसिव्ह इंटरव्ह्यू नक्की पहा. देगलूर नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भांगे यांच्या प्रवेशामुळे राजकीय तापमान चांगलेच वाढण्याची चिन्हे आहेत. यापुढील घडामोडींचा सर्वात वेगवान आणि अचूक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. NCN news TV पाहत रहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी साकपडे, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही देगलूर शहरामधून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी देत आहोत. मोठी घडामोड या ठिकाणी घडत आहे देगलूर शहरामध्ये. आपण पाहू शकता, भांगे सर जे या ठिकाणी नामचीन व्यक्ती आहेत, जे सर्वसामान्य जनतेसाठी सदैव लढत असतात आणि ते या ठिकाणी लोकसभेसाठी सुद्धा या ठिकाणी त्यांनी आपला मोर्चेबांधणी केली होती आणि नगर परिषदच्या निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्यांनी अजित पवार गट राष्ट्रवादीमधून आता त्यांनी सकाळीच या ठिकाणी राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टी मध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे. त्याचं कारण काय आहे ते जाणूया. साहेब, आपण राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून खूप वर्षापासून काम करत होतात.
आणि आता अचानकपणे आज तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला, त्याचं कारण काय?
कारण असं महत्त्वाचं असं काही नाही आहे, पण Degloor शहरामध्ये सध्या जे निवडणुकीचे जे वारे वाहत आहेत सध्या, त्याच्यामध्ये योग्य उमेदवाराला न्याय मिळावं या उद्देशासाठी मी म्हणजे BJPमध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी अजितदादाकडे मी अगोदर काम करत होतो, पण तिथे काही मधल्या लोकांनी वगैरे माझ्याकडे दुर्लक्ष केलं, मुद्दाम केले का कशामुळे केले काही माहीत नाही.
नाही, आपण राष्ट्रवादीमध्ये असताना आपण या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, व्यंकटराव पाटील गोजेगावकर असतील, यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होतात.
पण हां
परंतु आज ऐन वेळेस तुम्ही त्यांना सोडून इकडे येण्याच्या अगोदर त्यांच्यासोबत चर्चा केलात का आपण?
नाही, नक्कीच मी त्यांना अनेक वेळा भेटण्याचा प्रयत्न केला होता. मुंबईमध्ये पण भेटण्याचा प्रयत्न केला, नांदेडमध्ये पण त्यांचा चिखलीकर साहेबांना मी भेटण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो, पण त्यांनी काही त्यांच्या वेळेअभावी त्यांना काही संधी मिळाली नाही त्या किंवा त्यांना असं म्हणजे वेळ म्हणजे माझ्यासाठी वेळ नव्हता कदाचित, असं होऊ शकते. त्याच्यामुळं मी म्हणलं बा आमच्यासारख्या OBC कार्यकर्त्याला जर पुढे योग्य संधी मिळत नसेल आणि अजितदादा नेहमी म्हणतात की बा OBCसाठी आम्ही तत्पर आहोत, ते आहोत, पण मला तसं काही या म्हणजे नांदेड जिल्ह्यातील म्हणजे राष्ट्रवादी गटाकडून तसं काही दिसलेलं नाही. आणि एकाच समाजाचे लोक आणि त्यांच्याच बरंच फक्त म्हणजे जिम्मेदारी वगैरे असं टाकत आहे ते, म्हणून मला आपण
भारतीय जनता पार्टीमध्ये आपण पक्ष प्रवेश करण्याचं एकमेव कारण असं दिसून येतं की आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे का?
नाही. तर आता माझी इच्छा आहे की बाबा नगराध्यक्ष पदाला योग्य उमेदवार निवडावा. ते आता BJP सारख्या म्हणजे मोठ्या राष्ट्रीय पक्षाकडून जर ही भूमिका जर चांगली म्हणजे वाटत असेल किंवा चांगल्या व्यक्तीला जर न्याय मिळत असेल BJPकडून वगैरे आणि आपल्यासारख्या जर लोकांना संधी मिळाली तर आम्हाला पक्षाचं काय देणं घेणं, आम्हाला काय कसं आहे, लोकांचं फक्त कामं व्हावं, गोरगरीब लोकांचे कामं व्हावं, शहराचा विकास व्हावा. आणि चेहरा कसा आहे की Degloor म्हणजे हे नांदेड जिल्ह्यानंतर जिल्ह्याचं ठिकाण आहे, पण आपण पाहतो की बाबा दयनीय अवस्था झालेली आहे Degloor शहराची. त्या उद्देशानं मी असेल किंवा अजून कोणी नवीन चेहरा असेल, जर उच्च शिक्षणातील व्यक्ती जर अशा नगर परिषदेमध्ये अध्यक्षपदावर जर आरूढ झाली तर नक्कीच Degloor शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो आणि जे काही अर्धवट विकसित जे कामं झालेले आहेत त्याला पूर्ण न्याय मिळू शकतो. आणि राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं इथं आम्हाला निधीची काही म्हणजे कमतरता भासणार नाही अशी मला खात्री मिळालेली आहे.
आपण या ठिकाणी म्हणतो की राष्ट्रीय पक्ष आहे आणि या ठिकाणी सत्ताधारी आमदार सुद्धा आहेत, परंतु आतापर्यंत नगराध्यक्ष त्यांना भेटत नव्हता आणि या ठिकाणी त्यांचे उमेदवार सुद्धा डिक्लेअर करण्यात आले नाही, तरी आपण त्या पक्षामध्ये प्रवेश केलात का म्हणा?
आता माझ्यासोबत जे काही इतर म्हणजे OBC समाजातील, SC समाजातील असतील, ST असतील, मुस्लिम लोक असतील, हे सर्व माझ्या पाठीचे आहेतच. त्या अनुषंगाने BJPला आता उमेदवारी संख्या एवढी वाढलेली आहे आज की त्यांना कुठे ॲडजस्ट करावं हा एक संभ्रम म्हणजे इथल्या लोकलच्या नेत्यामध्ये झालेला आहे. किंवा भांगेसाहेब आल्यामुळे बराचसा फरक पडला आणि मग मला उमेदवार द्या, तुम्हाला उमेदवार द्या, अशी चढाओढ तयार झालेली आहे.
त्यामुळे मलाही समाधान वाटलं की बा म्हणजे या पक्षामध्ये उच्च शिक्षित व्यक्तींना कुठेतरी न्याय मिळू शकते, एक आदर आहे, एक किंमत आहे, त्यांना नजर अंदाज त्यांच्याकडे केलं.
काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीला आतापर्यंत उमेदवार मिळत नसे नाही म्हणून ते या ठिकाणी घोषित केले नाहीत आणि त्यांचे उमेदवार घोषित झाले. त्याच्याबद्दल
उमेदवार कसं आहे, सगळ्याच राष्ट्रीय पक्ष असतील किंवा स्टेट लेवलचे पक्ष असतील, हे उमेदवार हे ठरलेच असतात. पण कसं आहे, काही लोकांच्या मध्ये गैरसमज तयार करून पब्लिकमध्ये संभ्रम करणे हा काही लोकांचा उद्देश असू शकते. पण एकंदरीत राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांना उमेदवाराची काय कमतरता आहे? आणि एकाहून एक वरचे लोक, एकाहून एक म्हणजे सरस बुद्धिमत्तेचे लोक आहेत भारतीय जनता पक्षामध्ये.
आता काँग्रेस पक्षाचं व वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये युती झालेली आहे, तर त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी काही फटका बसू शकतो का?
भारतीय जनता पक्षाचं काँग्रेस वगैरे असं काही नाहीच आहे ना. शेवटी जनता जे ठरवल तेच ठरेल. आणि जनतेला कोणती व्यक्ती चांगली आहे, क्वालिफाईड लोक कोण आहेत, अगर भारतीय जनता पक्षामध्ये चांगले व्यक्ती जर म्हणजे निवडणुकीला उभे राहिले तर नक्कीच देगलूरची जनता ही समाजवादी विचारसरणीची आहे आणि समाजवादी विचारसरणीचं हे आतापर्यंत तिथं साम्राज्यच दिसून आलेलं आहे देगलूर शहरामध्ये. किंवा कुणाच्या आमिषाला बळी न पडता देगलूरच्या जनतेनं कधी असं कुणाला निवडून दिलेलं नाही, हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो.
आपण या ठिकाणी असं म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुमची दखल घेण्यात आली नाही, ही वरिष्ठांकडून घेण्यात आली नाही का तालुक्या लेवलचे जे तुमचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, जुने, त्यांच्याकडून घेण्यात आली
नाही, वरिष्ठांपर्यंत जायचा प्रश्नच नाही ना, कारण की म्हणजे जिल्ह्याच्या लेवलचा प्रश्न हा काही लोकांना दिलेली जबाबदारी म्हणा किंवा त्यांच्याकडून आपल्याला निग्लेक्ट करणं किंवा
नाही? तालुक्याला निग्लेक्ट करण्यात आलं, तालुक्या लेवलला का जिल्हा लेवलला तुम्हाला?
नाही, तालुका लेवल असेल, जिल्हा लेवल असेल, पण आम्ही त्याच्यासाठी काही नाराज झालेलो नाही. आम्ही कसं काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे आम्हाला नाराजी, आनंद वातावरण हे काही गौण असते आमच्यासाठी. पण कुठेतरी देगलूर शहराच्या विकासासाठी एखादा जर चांगला चेहरा दिला असता कुठल्याही पक्षाने, तर आम्ही त्यांना सहमत दिली असती आणि त्यांच्यासोबत राहिलो असतो.
इतर दोन पक्षांनी या ठिकाणी दोन उमेदवार अध्यक्षपदाचे नेमलेले आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी योग्य वाटत नाहीत का? विकास करण्यासारखे वाटत नाहीत का?
बघा, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे. निवडणुकीमध्ये निवडणुकीला समोर म्हणजे जाऊ शकतात, उभे राहू शकतात. आता जनता स्वीकारेल न स्वीकारेल हा जनतेच्या मनातील प्रश्न आहे.
तर तुमची पार्टी या ठिकाणी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी कसला उमेदवार देणार आणि कधी घोषित करणार आहे?
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा ठरलेला असेल कदाचित, पण त्यांची इच्छा अशी आहे की एक उच्च शिक्षित नवीन चेहरा आणि ज्यांचं कॅरेक्टर क्लीन आहे आणि जनसामान्यात त्यांचं एक कुठेतरी म्हणजे एक पकड आहे किंवा गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडविण्यासाठीचा चेहरा त्यांना आवश्यक वाटत आहे, त्या दृष्टीने ते उमेदवाराची निवड करतील.
राष्ट्रवादी या ठिकाणी मोठा खिंडार पडत आहे. आपण या ठिकाणी राष्ट्रवादी सोडला, त्याच्यानंतर रामदास पाटील सुमठाणकर सोडले, अशोक लालू कांबळे यांनी सोडले, त्याबद्दल आपण काय म्हणणार राष्ट्रवादीच्या नेत्यांना या ठिकाणी?
नाही, राष्ट्रवादीच्या नेत्यांची भूमिका वेगळी असू शकते किंवा आमच्यापेक्षा सरस उमेदवार त्यांच्याकडे उपलब्ध असतील, त्याच्यामुळे आमच्यासारख्या उमेदवाराला त्यांना गरज भासली नाही.
आणि त्या दृष्टीनं त्यांचा काहीतरी वेगळा प्लॅन असू शकते. एकाच म्हणजे म्हणजे आमच्यासारख्या लोकांपेक्षा आमच्यापेक्षाही सरस लोक त्यांना म्हणजे कदाचित मिळाले असतील.
आपण या ठिकाणी ओबीसीचे नेते म्हणून मोठा चेहरा आहोत. आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला म्हणताना भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मोठा बळ भेटू शकते का?
नक्कीच, कारण का भारतीय जनता पार्टी ही नेहमी ओबीसीच्या पाठीशी राहिली आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील तर ह्यांनी नेहमी ओबीसीसाठी सक्रिय भूमिका घेतलेली आहे आणि आजपर्यंत जे काही अनेक योजना निघालेल्या आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आग्रहानं ते मांडलेले आहेत आणि त्याचा फायदा ओबीसीला आजही होत आहे आणि पुढे भविष्यामध्ये होत राहील याची मला खात्री वाटली.
आणि ज्या ज्या वेळेस ओबीसी आरक्षणासाठी आपण या ठिकाणी मोर्चे काढलात, आंदोलनं केलात, त्यावेळेस तर आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलत होतात आणि आज मध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर आपण त्यांचे गुणगान गातात.
नाही, आम्ही सरकारच्या विरोधामध्ये का बोलतोय की आमच्या म्हणजे ओबीसी समाज असेल, SC समाज असेल, ST असेल किंवा मुस्लिम लोकांचे असतील, काही धोरणं जर पक्षांच्या विरोधी भूमिका घेतली तर तो आमचा लोकशाहीचा अधिकार आहे की आम्ही कुठल्याही पक्षाला, आता मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाची जर भूमिका चुकत असेल तर मी पण त्यांना प्रश्न विचारू शकतो ना, की बाबा ही जी भूमिका आहे चुकीची आहे, त्याच्यामुळे टीका करायचा प्रश्नच नाही आहे.
येणारी नगर परिषद निवडणूक स्वराज्य संस्थेनं या ठिकाणची ते कसे होणार आहे, या ठिकाणी चुरशीची लढत ठरणार आहे का, काय सांगाल?
तर तिरंगी लढत तर राहीलच, पण कसं आहे की सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये की लाडकी बहीण जी एक योजना आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटनं मान्यता दिलेली योजना आहे आणि सर्वसामान्य गरीब लोकांची सहानुभूती याला फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
पण ते 2100 रुपये देण्याऐवजी 1500 देत आहेत, ते एक जुमला होता का, ते कशा पद्धतीने?
हा नाही, जुमला नाही. कसं आहे की प्रत्येक म्हणजे पक्षाचं म्हणा कुठल्याही राज्याचं एक बजेट असते, त्या त्या बजेटप्रमाणे त्यांना म्हणजे त्यांनी आराखडे तयार करून आज 1500 उद्या भविष्यामध्ये 2100 होणार आहे. त्याच्यानंतर अशी एक योजना आहे गव्हर्नमेंटकडं की म्हणजे जे स्वयं उद्योग करणारे लोक आहेत, म्हणजे गरीब समाजातले ज्यांना लाडकी बहिणीचे वगैरे फायदे घेतात, अशा लोकांची छाननी करून ते छोट्या मोठ्या व्यवसायाला सुद्धा त्यांनी मदत करणार आहे. त्याप्रमाणे गरीब लोकांचा पण कुठेतरी एक आर्थिक सहाय्य की जे बिनव्याजी राहील अशा लोकांना ते फायदा होत असल्यामुळे अशा काही योजना आवडल्या बीजेपीच्या, म्हणून मला पण चला भारतीय जनता पार्टी चांगली वाटली आपल्या गरीब लोकांसाठी.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल आपण आज Degloor शहरातील नागरिकांना व मतदारांना काय आवाहन करणार आहोत?
आम्ही असं म्हणतो की बाबा आपल्या म्हणजे साठी बहुजनाच्या कल्याणासाठी जो पक्ष राबवेल किंवा ज्या पक्षाकडून ज्या काही महत्त्वाच्या भूमिका बजावल्या जातील आपण त्या पक्षाला सर्व हाताने मदत करावं. पैसे देतात, आज एक दिवस तुम्ही घेतात पण पुन्हा 5 वर्ष त्याचा पुन्हा पश्चाताप करायची पाळी येऊ नये. आणि आपल्याला कसं आपला शहराचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल तर एक नवीन चेहरा पाहिजेच आपल्या शहराला. तेच ते चेहरे पाहून आपण रोज नवीन नवीन पाहतो की नाही, आज प्रत्येक ठिकाणी परिवर्तन होत आहे, मग Degloor शहरामध्ये परिवर्तन का घडू नये असं आम्हाला वाटलं.
भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपणच या ठिकाणी नगराध्यक्षाचा चेहरा ठरणार असं लोकांमध्ये रुजूत चालू आहे, कार्यकर्त्यांमध्ये, ते खरं आहे?
तर लोकांमध्ये काय चर्चा चालू आहे असं मला तरी काही वाटत नाही, पण आपलं आपलं कार्य करत राहावं. आम्ही ओबीसाठी आता पण लढत आलो, SC समाजासाठी लढत आलो, ST समाजासाठी पण लढत आलो, मुस्लिम समाजासाठी अनेक वेळा शाहीनबाग सारखे कार्यक्रम असतात, आपण ते जिद्दीनं राबवले. मला कुठल्या एका समाजाचं त्याने घेणं नाही, मी सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करणारा कार्यकर्ता आहे. कदाचित BJPला हे आवडलं असेल म्हणून त्यांनी मला भाग दिली, म्हणजे ऑफर दिली की बाबा या तुम्ही, आम्ही तुमच्या म्हणजे आतापर्यंत केलेल्या कार्याचं कुठेतरी आम्ही तुम्हाला पावती देऊ, या उद्देशानं कदाचित त्यांचा असा असेल अंदाज की बा पुढे भविष्यामध्ये ह्यांनाच नगराध्यक्ष पदाची आपण ऑफर द्यावी, असे एक अंदाज आहेत पब्लिकमध्ये, तीच चर्चा आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज भांगे सर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेले आहेत आणि या ठिकाणी मोठा चेहरा बदल झालेला आणि या ठिकाणी असं सुद्धा एक संदेश गेलेला आहे की OBCच्या माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून त्यांना सुद्धा घेण्याचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये चाचपणी चालू आहे आणि त्यांना निश्चित सुद्धा करता येईल असं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये होऊ शकते. आणि एक मोठा आरोप त्यांनी असं केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अशा सक्रिय कार्यकर्त्यांची दखल घेत नसल्यामुळे त्यांना पक्ष सोडून जावं लागत आहे, असा एक मोठा आरोप या ठिकाणी भांगे सर यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन उमानसोबत मी साक पडेल, NCN news TV.